रत्नवार्ता संपादक संतोषसिंग चौहान. प्रथमतः आंबेडकर चळवळीतले सर्वजण स्टेशन या परिसरात ठिकाणी जमलेले आहे आणि सविस्तर आपण जाणून घेऊ ऑल इंडिया पॅन्थरचे जे बहुसंख्येने जे कार्यकर्ते आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणा, पुणे शहरचे अध्यक्ष म्हणा, कार्याध्यक्ष म्हणा, ह्यांचे विचार आणि आपण प्रत्यक्ष ह्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथमतः आपलं नाव काय?
मी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख संतोष शेंडगे. आज जे आपल्या इथं पुणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भवन या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन आहे की जेणेकरून जे बाबासाहेबाची जागा, स्मारकाची जागा ठेवलेली आहे, ती बाबासाहेबाची हक्काची जागा ती गव्हर्नमेंटने आम्हाला आमच्या स्वाधीन करावा. याकरता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी ठिय्या आंदोलन आहे, त्या त्या ठिय्या ठिय्या आंदोलनाला ऑल इंडिया पॅंथर सेनेचा जाहीर पाठिंबा आहे. आणि ती जागा कुणाच्या बापाची नाही, सरकारने ती जागा आम्हाला आमच्या बाबासाहेबाच्या स्मारकासाठी द्यावा एवढी विनंती करतो आम्ही. ती जागा आम्हाला मिळावा अशी आम्ही मागणी करतो. जर का ही जागा बाबासाहेबाच्या स्मारकाला नाही भेटली तर येईल त्या 8 दिवसात ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन करण्यात येईल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
सविस्तर आशुतोष येरल्लू जे आहे ते आपल्या संघ चर्चा करणार आहे. पुण्याचे कार्याध्यक्ष आहे, फार मोठा कामकाज आहे. तर सविस्तर आशुतोष येरल्लू.
सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज जो विषय आहे हा विषय खूप गंभीर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हे कोणत्या समाजापुरते मर्यादित नाही, तर हे अख्खे महाराष्ट्र, अख्ख्या भारताच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तर मला एकच गोष्ट सांगायची आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सांस्कृतिक भवन जे आहे याची जागा ही लवकरात लवकर हे आमच्या स्वाधीन करण्यात यावी. यासाठी आज भव्य दिव्य आंदोलन जे छेडण्यात आलेलं होतं त्यासाठी आंबेडकरी समुदाय आज आपल्या ताकदीनिशी उतरलेले आहेत. पुणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे ही ताकद जी आज आम्ही बघत आहोत या आंदोलनासाठी, तर अशी ताकद सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्षीय सर्व संघटनेच्या माध्यमातून सर्व एक होऊन आज या मनुवादी सरकारला दाखवून देणे इच्छितोय आम्ही. आणि मी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा पुणे शहर कार्याध्यक्ष या नात्याने संघर्ष नायक भाई दीपक केदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अख्खा महाराष्ट्र पिंजून काढत आहोत. आणि अशा या स्थितीमध्ये हा जो प्रश्न आहे हा खूप गंभीर आहे आणि या प्रश्नासाठी आज जे भव्य आंदोलन जे सुरू आहे याला ऑल इंडिया पॅंथर सेनेचं आम्ही आव्हान देतो आणि जाहीर पाठिंबा करतो की लवकरात लवकर ही जागा आम्हाला हस्तांतरित जर नाही केली तर महाराष्ट्रभर आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन सुरू. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
आता आपल्या समोर महिला वर्ग आहे. प्रथमतः आपण काय विचार करणार?
नाही, हॅलो, जय संविधान, जय भीम. सर्वप्रथम मी राकेश कदम बोलत आहे. मी हे सांगू इच्छितो आहे की डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे ठिय्या आंदोलन आज पुणे शहर विभागात दिनांक आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने होत आहे.
15 ऑगस्टच्या
तर त्याला आमचा ऑल इंडिया पॅंथरतर्फे पूर्ण पाठिंबा राहील. धन्यवाद.